तुझे सानिध्य पाहिजे मला. तू पुरेसा आहेस मला. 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 तुझे सानिध्य पाहिजे मला. त्याच्या सानिध्यात या. तू पुरेसा आहेस मला. तुझे सानिध्य पाहिजे मला. Thank you Jesus. धन्यवाद राजा तुला. हो रबा, तुझी दया आमच्यासाठी पुरी आहे माझ्या देवा. तू आमचा देव पूर्ण त्याचा परमेश्वर आहेस. ईश्वर, तुझ्या उपस्थितीबद्दल आम्ही तुला धन्यवाद देतो. या ठिकाणावरती तू आहेस माझ्या देवा. ईश्वर, तुझ्या उपस्थितीने तुझं मंदिर भरलंय माझ्या परमेश्वरा, कारण तुझ्या तुझ्या मंदिरामध्ये तू विराजमान आहेस. हो ईश्वर, आम्ही तुला धन्यवाद करतो. तू या ठिकाणी आणलंस देवा, आम्ही तुला धन्यवाद देतो देबापा. जो तुझा उद्देश आहे माझ्या जीवनासाठी माझ्या प्रभू, की आज मी तुझ्या वचनाने भरावं राजा. ओ रबा, आम्ही तुला ऑनर देतो, तुला महिमा आणि सन्मान देतो प्रभू. ओ रिबा सखान तोरी नमा शांदेरी लबा. Thank you Jesus.